बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जो या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांमुळं या देशातल्या एस सी, एस टी आणि ओबीसीना आरक्षण मिळत आहे आणि आज काही मंडळी आरक्षण संपवण्याचा जो काही परदेशात जाऊन खुलासा करतायत त्याबद्दल ही प-, पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी त्यांना या पत्रकार परिषदेत सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच या देशामध्ये एस सी एस टीचं आरक्षण कलम तीनशे एक्केचाळीस हे संविधानामध्ये घालून मिळालं आणि त्यामुळेच आजपर्यंत आरक्षणाला कोणी हात लावू शकलेला नाही. परंतु त्याच वेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी कलम तीनशे चाळीस हे या देशामधल्या बहुजनांना, ज्यांना आपण ओबीसी म्हणतो, यांना सुद्धा आरक्षण मिळावं अशी तरतूद संविधानामध्ये केली असताना सुद्धा तत्कालीन काँग्रेस सरकारने कालेलकर आयोग नावाचा एक आयोग निर्माण केला, परंतु त्याच्या तरतुदी कधीही त्यांनी, अ, लागू केल्या नाहीत. किंबहुना तो कालेलकर आयोग बास्टात गुंडाळून ठेवला आणि त्यानंतर परत एकदा जेव्हा जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हा मंडल आयोग, अ, सुरुवात झाली. ओबीसीचे खऱ्या अर्थानं पुनर्चौकशी करणं आणि ओबीसीमध्ये कुठल्या जाती येतात हे ठरवण्याचं मंडल आयोगाने कामकाज सुरुवात केलं. त्याने तो रिपोर्ट दिला आणि त्यानंतर तो रिपोर्ट आल्यानंतर परत एकदा काँग्रेस सरकार आलं आणि त्याने तो मंडल आयोग सुद्धा बास्टात गुंडाळून ठेवला. आणि मग आपण पाहतो की एकोणीसशे एक्क्याण्णवला व्ही पी सिंगांचं सरकार आलं आणि व्ही पी सिंगांचं सरकार आलं आणि त्यांनी मंडल आयोग या देशामध्ये पहिल्यांदा लागू केला आणि ओबीसीना आरक्षण मिळालं. त्याचबरोबर आपल्याला माहित असेल की बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न सुद्धा काँग्रेसने दिलं नाही, तर व्ही पी सिंगाने एकोणीसशे एक्क्याण्णवला बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिलं. तर त्यामुळं आणि आज त्यांचाच राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी परदेशात जाऊन सांगतात की आम्ही आरक्षण संपवणार आहोत. आज त्यांच्या पोटात होतं ते त्यांच्या तोंडातून म्हणजे मुखातून बाहेर आलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं या एस सी, एस टी आणि ओबीसी ना आमचं सांगणं आहे की यांचे खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही जी मंडळी यांची जी रणनीती आहे ती आरक्षण संपवण्याचं यांचं राजकारण आहे. ते आर-, आरक्षण संपवण्याचं राजकारण हे आपल्याला गोड बोलून आजपर्यंत या मा-, देशामध्ये या काँग्रेसने नेहमीच दलितांना, आदिवासींना भूलथापा देऊन त्यांची मतं घेऊन राजकारण केलेलं आहे, परंतु त्यांना सत्तेमध्ये योग्य असा कधीच त्यांनी न्याय दिलेला नाही. आणि आज सुद्धा ही मंडळी आरक्षण संपवण्याच्या गोष्टी करतायत आणि म्हणून मुद्दामून एस सी, एस टी आणि ओबीसीच्या सर्व समुदायांना जागृत करण्याचं त्यासाठी म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा जो यांचा आतापर्यंत जो छुपा अजेंडा आहे काँग्रेसचा, कारण ह्यांनी कधीच आरक्षणाबद्दल यांनी कधीच आता म्हणजे योग्य पद्धतीने या आरक्षणाचा उपयोग केला नाही किंवा आपल्याला माहीत असेल की बजेटमध्ये ज्या तरतुदी असतात त्या तरतुदीचा उपयोग केला नाही आणि त्यामुळंच आज ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही काँग्रेसचा चेहरा उघडा पाडण्याचं काम करत आहोत. तेव्हा या काँग्रेसवाल्यांनी उगाचच एस सी, एस टी आणि ओबीसीचे कैवारी असल्याचा खोटा दिखावा करून आणि खोटे म्हणजे मगरीचे अश्रू डाळण्याचे काम करू नये असं काँग्रेसवाल्यांना आम्ही सांगू इच्छितो. तेव्हा या देशातल्या तमाम एस सी, एस टी आणि ओबीसीच्या आणि आंबेडकरी जनतेला आमची विनंती आहे की या देशामध्ये उघड शत्रू परवडला, परंतु आज छुपा शत्रू जो आहे, जो अत्यंत मिठी सुरी आहे, अशा या मिठी सुरीपासून आपण सावधान राहिलं पाहिजे. कारण उघड शत्रू बरोबर आपण दोन हात करू शकतो, परंतु या मिठी सुरी बरोबर आणि यांच्या या अशा भूलथापांना बळी नको, बळी पडू नये यासाठी म्हणून आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे. तेव्हा माझं पत्रकार बंधूंना विनंती आहे की हे जे काय आमचं सांगणं आहे की या जनतेपर्यंत, या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशातल्या जनतेपर्यंत जावं ही आमची इच्छा आहे. कारण ज्या पद्धतीनं आज या देशामध्ये या देशातल्या तमाम एस सी, एस टी आणि बहुजनांना मूर्ख बनवून या देशाचं राजकारण आतापर्यंत करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांना जागृत करणं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं ही रिपब्लिक सेनेची भूमिका आहे. आणि त्यासाठी म्हणून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. राहुल गांधी जी ने जो परदेश में जाके बयान आरक्षण के खिलाफ दिया है, उसी लिए ये आज प्रेस कॉन्फ्रेंस ली हुई है. हमारा कहना है कि आरक्षण के बारे में कांग्रेस कभी आरक्षण के पक्ष में नहीं थी. बाबा साहब के वजह से इस देश में आरक्षण मिला है. एस सी एस टी का आरक्षण बाबा साहब अम्बेडकर ने कलम तीन सौ थ्री फोर्टी वन के तहत संविधान में बरकरार रखा है. मगर जो कलम तीन सौ चालीस था, जो यहाँ के ओबीसी को आरक्षण मिलना था, उसके लिए तभी आरक्षण में ओबीसी में कौन सी जातियां आएंगी वो तय नहीं था. इसके लिए तभी वो तीन सौ चालीस कलम के तहत ओबीसी का आरक्षण जाहिर नहीं हो सका. कांग्रेस ने तभी कालेलकर आयोग करके एक आयोग निर्माण किया, मगर उसका जो रिपोर्ट आया वो कभी पब्लिश नहीं होने दिया. और उसके बाद जब जनता पार्टी आई तभी उन्होंने मंडल आयोग निर्माण किया. मंडल आयोग ने उसका रिपोर्ट दिया, मगर दुर्भाग्यवश तभी जनता पार्टी इस देश से हट गई और वापस कांग्रेस आ गई. और फिर से मंडल आयोग का भी जो रिपोर्ट था वो पब्लिश नहीं हो सका, वो वैसे ही पड़ा रहा. जब इस देश में वीपी सिंह जी का सरकार आ गया तभी वीपी सिंह जी ने मंडल आयोग यहाँ इस देश में लागू किया. यहाँ बाबा साहब अंबेडकर का जो संसद है उसमें सादा तेल चित्र भी नहीं लगाया था, वो वीपी सिंह साहब ने लगाया. और जो ये था बाबा साहब को भारत रत्न देने की हमारे लोगों की बहुत सारे दिनों से मनीषा थी, वो भी वीपी सिंह ने इक्यानवे में की. बाबा साहब को इन्होंने उतना भी महत्व नहीं दिया. तो ये लोग एस सी एस टी और ओबीसी के खिलाफ है. और आज जो राहुल गांधी ने बताया, इससे उनका असली चेहरा लोगों के सामने आया हुआ है. और मैं चाहता हूं कि इस देश के सभी लोग जो एस सी एस टी ओबीसी है, जो बाबा साहब के विचारों पे श्रद्धा रखते हैं, उन सबको मेरा कहना है कि ये दिखावे के लिए और अप, अपने लोगों को एस सी एस टी ओबीसी को भूल थापा दे के आपके वोट तो बटोर बटोर के लेते हैं, मगर आपको कभी न्याय देना नहीं चाहते. अभी तक जो बजट था जिसमें एस सी एस टी का स्पेशल कंपोनेंट प्लान था, वो भी कभी इन्होंने उसके उसके बजट के हिसाब से एस सी एस टी के ऊपर खर्चा नहीं किया है. तो ये ऐसे कांग्रेस है, ये खाली दिखाने दिखाने के इनके दांत अलग है और खाने के दांत अलग है. तो इसीलिए एस सी एस टी और ओबीसी के लोगों ने इनसे चार हाथ दूर रहने की जरूरत है. और हम चाहते हैं कि आज तक इन्होंने हमारे वोटों का यूज किया, मगर कभी S C S T O B C को न्याय देने का काम नहीं किया. हम चाहते हैं S C S T O B C के लोग अब जागृत हो और सही मायने में सही सही दिशा में आने वाले कल में योग्य दिशा लेके और बाबा साहब के विचारों पर ठाम विश्वास रख के आगे चलिए. यही हमारी अप, सभी से अपेक्षा है और हम यही उम्मीद रखते हैं. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.